नमस्कार, आज आपण जरासुद्धा डाळ तांदूळ न भिजवता अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे मऊ लुसलुशीत जाळीदार डोसे तयार करणार आहोत. डोशांना जाळी पाहणं अगदी सुंदर आलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण ह्या ठिकाणी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. रोजच्या वापरातील कांदे पोहेच वापरायचे आहेत. भरपूर सारं पाणी घालायचं, स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं. आता ह्यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटासाठी पोहे भिजत ठेवलेले होते. आता हे भिजवून घेतलेले पोहे एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. ज्या वाटीने पोहे मोजून घेतले त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त किंवा अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही जास्तीचं आंबट घ्यायचं नाही, ताज्याच दह्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं आणि वाटताना ना लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. idli dosa ज्याप्रमाणे बनवतो ना त्याचप्रमाणे अगदी मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्तीचं घट्ट नाही, जास्तीचं पातळ नाही. एक दोन मिनटं बॅटर चांगलं एकाच दिशेने हलवून घ्यायचं आणि साधा ते साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. आता मी या ठिकाणी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चॉपरमध्ये घालून मस्त अशा चॉप करून घेतल्या. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही ह्यामध्ये ताजा हिरवा मटारसुद्धा घालू शकता किंवा बारीक चिरून कोबीसुद्धा घ्याऊ घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्या घातलेल्या सर्व भाज्या अगदी व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या. बॅटर पंधरा ते वीस मिनिटांनंतर छान असं भिजलं गेलं होतं. आता मस्त असा हलका फुलका नाश्ता होण्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल लावायचं, दोन तीन पळी बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला काही सेकंद मोठी ठेवायची आणि एकदा का नाश्त्याला मस्त अशी जाळी पडली ना की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, झाकण ठेवायचं आहे आणि वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आणि कडा ज्या आहेत ना ते हलके अशा लालसर होईपर्यंत आपल्याला नाश्ता खालच्या बाजूने भाजून घ्यायचा. हे पहा, नाश्ता अशा प्रकारे दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेतलेला आहे. मस्त जाळीदार असा dosa तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी उरलेले सर्व डोसे तयार करून घेतले. गरमागरम dosa एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर जरूर करून पहा.